गणपती विसर्जनाची तयारी, उद्या visarjan होत आहे, आजपासून तयारी police.
काय
एवढे police कशासाठी मास्तर? हो, उद्यापासून उद्याची तयारी का?
ते मोठमोठे ऑफिसर आहेत बाबा, मोठमोठे ऑफिसर आहेत.
सगळे इन्स्पेक्टरच आहेत की मध्ये.
मग
इन्स्पेक्टर सगळ्यात एक नंबरचा. हे काय
मोठे माणूस
उद्याच्या मिरवणुकीसाठी एवढे police.
म्हणजे हे इकडून रस्ते सगळे
हा,
हॅलो हॅलो पहिले ते हॅलो.
उद्याची तयारी का?
उद्याची गणपतीची तयारी.
उद्याच्या गणपतीची तयारी, सगळे police.
जबरदस्त police नियंत्रण कक्ष पुणे पुणे. आपला माणूस police मित्र सुनील दादा मुदमे हे पण यात सामील आहेत. सुनील दादा मुदमे हडपसर साईडला आहेत, त्यांनी पण रेडी आहेत. आपला माणूस police मित्र संस्थाचे अध्यक्ष सुनील दादा मुदमे हे पण यात सामील आहेत.